हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? काल व्हिडिओ आला नाही, बऱ्याच जणींनी वाट बघितली, मनापासून क्षमा मागते ताईनो. महत्त्वाच्या कामासाठी बाहेर गेले, ज्या मोबाईलमध्ये अकाउंट होतं तो मोबाईल घरात, त्यामुळे मी कम्युनिटी टाकू शकली नाही. रात्री लेट आले, पण त्यावेळेला जर टाकली तर मग दुसऱ्या दिवशी गोंधळ होतो की आजचीच कम्युनिटी आहे, बऱ्याच जणींना वाटतं. दुसरी गोष्ट बरीचशी बघा, मी ज्या ठिकाणी परमिशन असते तिथलं शेअर करते, ज्या ठिकाणी परमिशन नाही मग ते काही का कार्यक्रम असो नाही काय असो शेअर नाही करत ताईनो, समोरच्यांची मर्जी महत्त्वाची असते. काय नाव आहे मित्राचं तुमच्या? व्हिडिओमध्ये सांगा की.
ॲक्च्युली ते माझ्या कामाला होता.
कामाला होते, बरं.
हं. तो आपल्याकडं काम शिकून दुबईला गेला.
दुबईला म्हणजे फॅब्रिकेशन शिकून, म्हणजे तुमचा शिष्य.
फॅब्रिकेशन शिष्य. तर ज्यावेळेस तो दुबईला आला.
हां, दादाकडे शिकून दुबईला. दादाला पण ऑफर आलती ना दुबईची, मग का गेला नाही हो तुम्ही? <laughs> आ का गेला नाही?
हं, काही लोक असे आहेत जी फक्त नवरा नवरा करतात.
हां, तर असं कळलं तुम्हाला की दादाचे चांगले मित्र आणि सोबत चांगले शिष्य म्हणायला हरकत नाही. खूप चांगली व्यक्ती होती. सुरुवातीचा दादाचा काळ जो होता त्या काळात त्यांनी चांगली पण साथ दिलेली होती. दादा सु नवीन कॉन्ट्रॅक्टमध्ये आलेले होते आणि त्यावेळेला ते दादाच्या हाताखाली होते. चांगले शिकले, मदत पण चांगली आम्हाला केली आणि चांगले शिकून पण त्यांनी त्यांच्या म्हणतात ना पायावर उभे राहिले वगैरे. व्हिडिओ बघतात त्यामुळे त्यांना म्हणजे आमची काय गरज होती, कारण पूजेला त्यांना यायला जमलं नाही, काहीतरी पाठवायची त्यांची इच्छा होती म्हणून मग हे पाठवलेलं आहे. आणि इथं जी क्लिप जोडलेली आहे ना त्याच्यामध्ये बघा, आपल्या म्हणजे म्हणतात ना की आपल्या प्रेमामध्ये कोणाची वाटणी कोणालाच आवडत नाही, मग ते कुठलंही नातं असू दे, अशा पद्धतीने जर वाटणी आवडत नाही. आणि शेरूचं बघा प्रेमासाठी कसं भांडत आहे तो.
या टॉमी, या टॉमी, या टॉमी, या ग टॉमी,
कसलं जळा लागले.
आ आ टॉमी या, टॉमी या, टॉमी, टॉमी या ग टॉमी, टॉमी या ग, ये ये टॉमी, ये ग, ये ये ग, ये ग, ये ग, ये ग.
कसा तीळ पापड व्हायला लागला बघा केचा.
ये ग, ये ग, ये ग. म्हणजे बाबू कुठे बाबू? माझे सोनू कुठे आहे? खाऊ खाऊ, चला खाऊ खायचा. ये टॉमी ये
चल की त्याला घरात घेऊन जा की.
आ, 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 आ. ये ग, ये ग, ये ग, ये ग.
हा जो छोटा आहे ना तो कायम येत असतो, शेरूसंग छान खेळतो, शेरूची त्याची छान मैत्री आहे. पण त्यातच बघा जेव्हा आम्ही त्याला मायेनं जवळ घेतो ना तेव्हा शेरूला खरंच सांगते राग येतो आणि वाईट वाटतं. साहजिक आहे, आपण माणसं आहोत बघा, आपण ज्याच्यावरती प्रेम करतो आणि ते आपल्या व्यतिरिक्त दुसऱ्यावर जर प्रेम करत असेल तर साहजिक आहे आपल्यालाही तसं होतं. आणि मग बघा तुम्ही शेरूच्या सुद्धा भावना कशा होत. हा जो दिवस आहे हा दुसरा दिवस आहे आणि एका ताईची कमेंट होती सतत सतत की ताई थोडंसं ट्रॉल्या ज्या आहेत त्या काडगालीच्या दाखवा. आणि मला विचारलं जातं तुझं किचनला किती खर्च आला. सांगते मी तुम्हाला, ज्या ट्रॉल्या आहेत आता जे स्टीलच्या ट्रॉल्या आहेत ना त्याला आपल्याला जवळजवळ साडेपंधरा हजार रुपये बसले, जेवढं समोर दिसत आहे ना तुम्हाला तेवढं. आणि सोबत आपण जे पुढच्या साईडला बनवून घेतलेलं फर्निचर आहे त्याला ना जवळजवळ साडेदहा हजार रुपये बसले, म्हणजे साडेपंचवीस हजार झाले. सोबतच जे फिटिंगचं काम आणि छोटं मोठं खिळं मोळं काय नटं बोलटं असं खूप सारं असतं, असं मिळून टोटली खालच्या साईडचा जो भाग आहे ना तो आपल्याला तीस हजारापर्यंत गेलेला आहे, बरोबर. आणि पलीकडचं जिथं पाणी ठेवलेलं आहे ना ते दोन जे दरवाजे दिसत आहेत व्हाईट आणि ब्राऊन, त्याच्यामध्ये काही नाही, नुसती दरवाजे बसवलेले आहेत. तिथं जर ट्रॉली बसवली असती तर कदाचित पस्तीस हजारापर्यंत गेला असतं, पण तिथं ट्रॉली नाही आहे, तिथं डायरेक्टली आपण मोठे डबे ठेवण्यासाठी केलेलं आहे. बऱ्याच जणींचे बरेचसे प्रश्न आहेत, छोटी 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 जी प्रश्नांची उत्तरं आहेत ती मी तुम्हाला देतच जाईन. फक्त खालचा एल शेपचा किचन जो आहे त्याच्या ट्रॉल्या हे जे बनवायला तीस हजारापर्यंत खर्च आलेला आहे, बाकी वरती वेगळा आहे ताईनो. म्हणूनच जे आपल्या घरातलं आधीचं होतं ना कॅबिनेट, काही जणींनी कमेंट केल्या छान दिसतं, काही जणींनी कमेंट केल्या की अजिबात चांगलं दिसत नाही, सगळा शो घालवला. मी त्या ताईंना सांगेन तुमच्याही मताचा रिस्पेक्ट आहे, कारण ज्याला जसं आवडतं प्रत्येकाचे विचार आणि प्रत्येकाची आवडनिवड वेगळी असते. तर थोडंसं थांबा, जेव्हा ते सगळं तयार होईल अर्धवट घर को काहीच कळणार नाही तुम्हाला नेमकं हे काय काय करतात आणि काय नाही. साहजिक आहे तुमच्या कमेंट, कारण तुम्हाला तर वेगवेगळंच वाटणार आहे, काय इथं हे कलर तिथं ते कलर, ह्यांचं चाललंय काय असं पण वाटेल. पण प्रॉपर घर होईपर्यंत थांबा. आणि मी पिठाचं हे दाखवलेलं आहे ते का दाखवलेलं आहे, मला कमेंट आलेलं होतं की तू कुठला अठ्ठा वापरते त्या ब्रँडचं नाव दाखव, म्हणून मी दाखवलेलं आहे. आणि जसं मी म्हणले की चांगल्याला चांगलं म्हणलंच पाहिजे, तर खरंच सांगते हा आटा ना खूप बेस्ट आणि खूप छान आहे आटा. म्हणजे आता रेग्युलर जे आपण वापरतो त्याच्यामध्ये बदल करून बघितल्यानंतर याची चपाती फुगते पण मऊ पण राहते, पीठ पण छान होतं, असं बसबसल्यागत होत नाही, म्हणजे असं चिकटपणा नसणं वगैरे छान आहे. दुसरी गोष्ट तांदूळ कुठला वापरते, तर रेग्युलर आम्ही चाळीस रुपये किलोचाच तांदूळ वापरतो, पण यावेळेला तुमच्या दादाने गडबडीत होते, जी हाताला लागेल ती पिशवी घेऊन आले आणि बिल केलं आणि घरी आल्यानंतर बघतात तर तो वेगळाच होता जो तुम्ही काल पाहिलेला होता, पण अजिबात चवीला नाही आहे. मी स्पष्ट सांगेन तो फक्त बिर्याणी वगैरे असा पुलाव वगैरे याच्या मापातला आहे, त्याच्यामध्ये सगळं असतं मसाले वगैरे, त्यामुळे तो भात छान होतो. रेग्युलर पांढरा भात आपण खातो वरण भात, त्यामुळे त्यामध्ये तो तांदूळ नाही चांगला वाटत.
रेग्युलरच आपला बरा, जे आणेल तेव्हा मी शेअर करेन. आता काही जणी कमेंट करतील की केलेले पण आहेत की दळण दळून का आणत नाही ताई तू, असं आटा वगैरे पॅकेजिंग न वगैरे नको वापरू. तर आता इथं नवीन एरिया आहे, आहे एका ताईंची गिरण वगैरे, पण ते काय असतं की म्हणतात ना की एक काम सांगितलं की दुसरं विसरून येतात, मग त्यावेळेला चला चालू आहे आपलं आट्यावरती काम. ज्या आपल्या गावाकडच्या ताई आलेल्या होत्या परवा आपल्याला मदत करू लागायला, त्यांची आहे छोटी गिरण. बरेच कमेंट असतात घरघंटी घे, बरेच जण म्हणतात घेऊ नको, बरेच जण म्हणतात घे. त्यामुळं मी कन्फ्युजन म्हणजे ह्याच्यामध्ये आहे की घेऊ का नको घेऊ, कारण मुंबईच्या आईचं पण नकार आहे घेऊ नको. ती म्हणते माझी आहे तीच घेऊन जा, का तर तिची काही उपयोगाची नाही म्हणते घरामध्ये. मग विचार असा येतो घ्यायचं न घ्यायचं, बघूया आता <laughs> काय पुढं होईल ते होईल. कमेंट तर भरपूर आहेत, मला नकोच घेऊ म्हणून आलेले आहेत, त्या हिशोबानं पुढं जाऊन बघूया. बाहेर रांगोळी का काढत नाही कमेंट आलेल्या होत्या. तुम्हाला खरं सांगायचं, कामं जे आहेत ना कोणतरी येते त्यांचं काम करते अर्धवट राहिलेलं. आता परवा रेलिंगवाले त्यांचं दोन दिवस काम चाललं थोडं थोडं. उंबरट्याला अजूनपर्यंत मी इथं आल्यापासून हळदीचं लेपन केलं नाही ना कुठली पूजा केली नाही. तुम्ही म्हणताल असं का ताई, त्याच्या मागची पण कारणं तीच आहेत की कोण ना कोण तर रोज येतच असते, जातच असते, करतच असते.
बाय शरू. शरूचा जागा कुणीकडे आहे?
आणि उंबरठा जो आहे तो आपण वर्ण बसवलेला आहे, त्याला पॉलिश वगैरे केलेलं नाही अजून, त्याला तो कलर दिलेला नाही, ते अर्धवटच आहे.
लांब.
त्याच्यावर चांदीची पावलं लावली नाहीत. एका ताईनं तर मला तीन चार वेळा कमेंट केलं की ते चांदीची पावलं कधी लावणार आहे, ते म्हणूनच लावलेली नाही आहेत, कारण माझ्या हिशोबाने पूर्ण उंबरा तयार झाल्याशिवाय पावलं लावून काय करायचं आहे. आणि तुमच्या दादाचं काम असं चालू आहे ना की सकाळी गेलं की संध्याकाळी दिवसभर तुमची कुठली घरातली कामं काही अजिबात विचार करणार नाही, कारण का सध्या त्यांच्याकडे एक मशनी मशनरी जी असते ती जबाबदारी आहे. पूर्वीच्या कामामध्ये थोडंसं वेगळं होतं, पण हे जे काम आहे ते थोडंसं वेगळ्या पद्धतीचं आहे, त्यामुळं त्यांचं फुल टाईम लक्ष जे आहे ते त्यातच आहे. असो आता होईल तेव्हा होईल, जेव्हा होईल तेव्हा हो, म्हणजे मी तुम्हाला सगळं शेअर करेनच. पण आता आज देवघर फायनली हे देवघर जाणार वर. खूप दिवस म्हणतात ना दोन महिने जीव आसुसलेला होता, कधी देवघर येते आणि कधी ठेवते. देवघर आलं, पण आपले काही मध्यंतरीचे काही अशा अडचणीचे दिवस, त्यामुळे काही करू शकले नाही. आता सगळं फ्री झालं, म्हणलं चला आज क्लिनिंग स्वच्छ अगदी व्यवस्थित रेग्युलर ह्या देवघराला इथं बघायची एवढी इच्छा होती, एवढी आतुरता होती. बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या, स्टेप बनवून घेतलेलं नाही ताई, हा देवारा काय एवढा खास वाटत नाही, डिझाईन छान आहे, सगळं छान आहे, पण त्या फिलिंग छान येत नाही, तेवढं फ्रेश वाटत नाही. आज तुमची सगळी इच्छा पूर्ण होईल, कारण आज पूर्ण देवघर आपलं फायनल होईल. फायनल म्हणजे अजून यात लाईट वगैरे घ्यायचे आहे. एका दिवस वायरमॅनचं काम, एका दिवशी कार्पेंटरचं काम, दोन्ही एकत्र एका जागी येत नाहीत, त्यामुळे कामं होत नाहीत. आता म्हणलं त्यांचं कधी बल लावतील तेव्हा लावतील, नाही तर राहतील, मी आपलं ठेवून घेणार. त्याच्यासाठी रिन आला जो आहे तो घेतलेला आहे, सगळीकडे पसरला सुरुवातीला आणि ब्रशनं थोडं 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 घासून काढलं, जेणेकरून थोडंसं मुरलं की जे काय डाग आहेत ते निघून जातील. रिन आला जरूर वापरा, पण ज्यांना ॲलर्जी आहे त्यांनी अजिबात वापरू नका.
आणि ज्यांना म्हणजे वापरू नका म्हणजे तुम्ही हँड ग्लोव्ज वगैरे घाला, तुमची काळजी घेऊन तुम्ही वापरा. पण खरंच ॲलर्जी जास्त असेल तर सांगेन मी नका वापरू, कोणाकडून तरी क्लीन करून घ्या. मला नाही ॲलर्जी, मी बिंदास वापरते. मी कायमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते की जिथं जिथं तुम्हाला ॲलर्जी असेल तिथं तिथं थोडंसं काळजी घ्या किंवा कोणाकडून तरी करून घ्या. सोबतच आपलं मशीनचं जे एरियल लिक्विड आहे ते पाण्यामध्ये टाकून ठेवलेलं आहे, आता त्यानं थोडंसं पुसून घेणार. रिन आलानं थोडं थोडं ड्रॉप टाकून मी टोटली एक ब्रश घेतलेला आहे आणि क्लीन केलेलं आहे. आताचं देवघर आणि तुम्ही नंतरचं देवघर जेव्हा बघचाल त्यावेळेला तुम्हाला फरक दिसेल. आणि मी कायम शेअर करत आलेले आहे, तरी पण बरेच जणी म्हणतात की बॉटल दाखव, तर काही नाही, मेडिकलमध्ये जा किंवा कुठल्याही किराणा मालाच्या शॉपमध्ये रिन आला म्हणून बघा, किंवा नाही मिळालं ऑनलाईन सर्च करा, तुम्हाला मिळून जाईल. आता आज आणि ठरलेल्या कमेंट येतील, कारण मला ह्या कमेंट भरपूर वेळा आलेल्या आहेत की ताई तू ना हे जे देवघर आहे हे देवघर ठेवण्यापेक्षा तू लाकडी देवघर ठेव. दुसरं असं असतं की तू तीन टेप्स बनवून घे सागवानी लाकडाच्या. बाकीच्या अशा कमेंट असतात की नको ठेवू हे देवघर, तिथं जडत्व निर्माण होतं त्या भागामध्ये. तर त्या ताईंना सांगेन की असेल ठीक आहे, तुम्हाला कोणी तर बोललं असेल, पण देवघराचं जडत्व जे असतं ते गृहीत धरलं जात नाही, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. दुसरी गोष्ट, बऱ्याच जणी म्हणतात की लाकडीच पाहिजे ताई, लाकडीशिवाय तुम्ही म्हणजे देव पूजू नये वगैरे. तर त्यांनाही सांगेन की मी जवळजवळ गेली चौदा वर्ष मी कुठनं कसं कसं देव पूजलेले आहेत मी सांगितलं. सुरुवातीला मी कडाप्यामध्ये, किचनचा कडापा असतो ना त्याच्यामध्ये पूजले, त्याच्यानंतर मग ते चौरंगावर आले आणि चौरंगावरून मग देवघर आल देव आलते आपले आपल्या ग्रेनाईटमध्ये. त्याच्या आधीच एक होतं ते मोडलं माझ्याकडनं पाण्यात भिजल्यामुळे, आणि त्याच्यानंतर हे चौथं. मग तुम्ही विचार करू शकता चौथ्या ह्याच्यामध्ये ग्रेनाईटच आहे जे शास्त्राला मान्य नाही आहे, बरोबर, पण त्यातच पुजलेलं होतं. मनापासून सगळं करा ताईनो, मनापासून, आणि करताच. ज्यांना ज्यांना म्हणतात ना सेवा करायची ती मनापासूनच करतात, कोण करत नाही असं नसतं, बरोबर. आणि विश्वास ठेवून करा बस. तुम्ही कशात देव पूजताय काय आहे हे बघा, मी कोणाचाही अपमान करत नाही, प्रत्येकाचं मत ठीक आहे. तुम्ही जिथं जाता तिथं तुम्हाला माहिती दिली जाते, सांगितलं जातं, एक चांगले जाणकार असतात, तज्ज्ञ असतात, ते तुम्हाला सांगतात. पण तुम्ही तुमचे स्वतःचे अनुभव घेऊन बघा. मी स्वतःचा अनुभव घेतलेला आहे, मला ग्रेनाईटचा काहीच प्रॉब्लेम वाटत नाही. मी सुरुवातीपासून असा विचार केलेला आहे की जे काही सेवा भक्ती जी आहे ती हृदयातून करायची आहे, त्यामुळे ग्रेनाईट असू नये काही पण असू दे, आपण फक्त मनापासून सेवा करायची. आता घ्यायला काहीच प्रॉब्लेम नाही. काही जणी म्हणतील एवढं सगळं करते फर्निचर वगैरे, मग तुला काय प्रॉब्लेम आहे ह्याचं घ्यायला आपलं सागवानी. तर मला पैशाचा काहीच प्रॉब्लेम नाही, मला विश्वासाचा प्रॉब्लेम म्हणजे काय, आता सागवानी घ्यायचं असतं, सागवानीच्या किमती जाऊन बघितले तीस तीस चाळीस चाळीस हजार आहेत, तरी पण प्रॉब्लेम नाही. पण प्रॉब्लेम हा आहे की ओरिजिनलची काय गॅरंटी, समोरचा देणारा व्यक्ती आम्हाला शंभर टक्के सागवानी, प्युअर सागवानी देणार याची गॅरंटी काय. आणि मग ज्या दिवशी जे कोणी आम्हाला देतील त्या दिवशी नक्कीच ओरिजिनल समोर दाखवून ज्या वेळेला म्हणतील की आम्ही देतोय तर त्या दिवशी नक्कीच ते बनवून घेतलं जाईल. पण आता सध्या तर विश्वासातलं कोण मिळालेलं नाही, त्यामुळे माझा काही विश्वास नाही आणि तेवढे पैसे आपण सागवानी म्हणून त्यांना देणार हे तर शक्यच नाही. तो पण ते चालू द्या, आपलं ग्रेनाईट आहे ते. आणि बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की ताई जुनंच आहे ते घेऊन ये, खूप छान खूप सुंदर आहे. असो, प्रत्येकाचा प्रत्येक जागी फक्त आणि मी सांगते एवढंच की रिस्पेक्ट असावा प्रत्येकांच्या विचारांचा. आता स्वच्छ केलं, क्लीन केलं, जे आलेलं होतं व्हॅक्यूम त्यांना म्हटलं बघा हो कशा पद्धतीने निघतं. पहिली सुरुवात देवघरापासून केली, एवढं मस्त आहे, सक्शन पॉवर जी आहे ती छान आहे. आता काही जणी मला लिंक मागतील तर सॉरी ताईनं गिफ्ट आलेलं त्याची काय मी लिंक देऊ शकते. दादा तुमचे नाश्ता करत आहेत. मी सगळे देव जे होते ते टोटली क्लीन करून घेतले. म्हटलं आता देवघर सगळं क्लीन केलेलं आहे तर देवांना तरी का सोडा. आणि बऱ्याच जण म्हणतात की टेप्स ज्या असतात त्या एक तीन अशा असाव्या, पण ह्या दोनच आहेत कारण इथं जागा नाही आहे, त्यामुळं रेग्युलरप्रमाणे आपलं मांडणी केलेली आहे.
मागं दाख.
ह्या ह्या
हां, दाख.
झालं की
ठीक ना?
इथनं इथनं वायर पाहिजे.
हम्म.
बर, मला आणि कमेंट येतील. एक ताई म्हणतो ती आम्हाला उजेडाचं देवघर बघायला असं म्हणजे अंधार वाटतोय.
हम्म.
काय अंधार काय वाटतोय, अजून व्यवस्थित नाहीये.
परवाची कमेंट हायलाईट झालेली ती म्हणजे जास्त कुठली, तर आम्हाला श्रीयंत्र घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये कच्चक मेरू श्रीयंत्र आणि एक आपलं रेग्युलर श्रीयंत्र या दोन यंत्रांची मागणी करण्यात आलेली होती. तर ते ताई कुठं मिळतं? हे बघा, मार्केटमध्ये तुम्हाला कुठंही भांड्यांच्या दुकानात जिथं देवाचं साहित्य मिळतं तिथं तुम्हाला श्रीयंत्र मिळून जाईल. आणि जर तुम्हाला सिद्ध केलेलं श्रीयंत्र पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्हाला आता बऱ्याच ठिकाणी मिळून जातं. बऱ्याच जणींनी मला विचारलेले की तू कुठून आणलेलं होतं, तर मी जे आमचे स्वामी होते एक मी मार्केटमधनंच घेतलेलं होतं फक्त आणि फक्त तेव्हा अडीचशे रुपयाला आणि घरी आणून सिद्ध केलेलं होतं. पण जे दुसरं कच्छक मेरू श्रीयंत्र जे मी आणलेलं होतं साडेसातशे रुपयाला, ते श्रीयंत्र त्यांनी ऑलरेडी सिद्ध करून दिलेलं, जे आमचे स्वामी आहेत त्यांनी मला सिद्ध करून दिलेलं होतं. पण हे बघा, आता त्याला आणून माझ्या मते दोन वर्ष होऊन गेलेली होती, त्यावेळेचे रेट आताचे रेट. आणि बऱ्याच जणांना मग थोडंसं वाटतं की रेट असे तसे. मी तुम्हाला सांगेन मार्केटमधनं तुम्हाला जसं पाहिजे कुठल्याही धातूचं, मी पंचधातूचं आणले, तुम्हाला जे कुठलं आवडत असेल ते घेऊन या. आणि श्रीसूक्त जे आहे ते तुम्हाला सोळा वेळा म्हणायचं आहे आणि सोबतच तुमच्या तिन्ही बोटांना किंवा पाच बोटांना आपल्याला कुंकुमार्चन करायचे. आता हे सगळे व्हिडिओ शेअर केलेले आहेत, माझे जुने व्हिडिओ जर बघितले तर त्याच्यामध्ये श्रीयंत्र आणल्यानंतर मी स्थापना केलेली आहे. तर कसं वाटलं सांगा आजचं जे देवघर. आता तुम्ही म्हणसाल वरतीच फोटो का ठेवला ताई, तर थांबा जरा थोडा दिवस, एक प्रॉपर असं त्याला जागा करणार आहे वरच्या साईडलाच ड्रिल वगैरे पाडून, त्याच्यासाठी थोडंसं काम लागणार आहे. आता इथं सोय नाही कुठं आणि फोटो वगैरे इथं तिथं इकडं तिकडं ठेवण्यापेक्षा म्हटलं थोडंसं मंदिरातच राहील, एक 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 काम होईपर्यंत. असो, आता पुन्हा देवघर मला तरी खूप छान वाटलं ताईनो, माझं देवघर आता परिपूर्ण मला वाटायला लागले. त्याच्याखाली अजून ग्रेनाईटचा पट्टा वगैरे येणार आहे, पण करूया नंतर, आता छान वाटत आहे. असो, व्हिडिओचा मी एंड करते ताईनो, आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.